अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
पोंभुर्ले, जिल्हा सिंधुदुर्ग येथे बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त पत्रकार भवनामध्ये झालेल्या मराठी पत्रकार परिषदेच्या अभिवादनाच्या कार्यक्रमामध्ये आमदार निलेश राणे यांनी हजेरी लावली आणि यावेळी त्यांनी आपल्या ओघवत्या भाषणामध्ये आजच्या पत्रकार.
सगळ्यांची क्षमा मागावी लागेल. आपलं सत्र चालू असताना मी इकडे आलो, आपलं जेवण नुकतंच संपलं असं मला कळलं आणि थोडं उशिरा पोचलो, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांची क्षमा मागतो. जास्त वेळ आपला घेणार नाही, कारण का आपली कार्यकारिणी इकडे चालू आहे. सिंधुदुर्गाच्या आमच्या सगळ्याच तोरसकर साहेब असतील, आमचे सगळेच सहकारी, आमदार झाल्यापासून एक प्रामाणिक प्रयत्न केला की महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये महाराष्ट्राचे प्रश्न असतील, सिंधुदुर्गाचे, जिल्ह्याचे, माझ्या मतदारसंघाचे प्रश्न असतील, ते सातत्याने आपण पारदर्शकपणे मांडत राहावे आणि त्याची सुरुवात तर झाली, सुरुवात केली आणि पत्रकारांचा मोठं त्याच्यामध्ये मला सगळीकडे दाखवण्यामध्ये योगदान आहे. पत्रकारिता मीही संचालक आहे माझ्या प्रहार ह्या प्लॅटफॉर्मचा. खूप बदललं पत्रकारिता ही जी काही मी राणेसाहेबांच्या माध्यमातून इतके वर्ष, म्हणजे किरणजी नाईक यांना मी अगदी लहान असतानापासून मी त्यांना ओळखतो, त्यांच्या तब्येतीमध्ये तसा काहीच फरक पडला नाही, पण मी म्हातारा दिसायला लागलोय. साहेब, आपण किमान 100 वर्ष सेंचुरी आपण पूर्ण करावी अशा मी मनापासून शुभेच्छा देतो. खरं तर त्यांनी मला सांगितलं होतं तू वेळेत ये, असं असं आहे, पण कुठेतरी अडकलो होतो आणि म्हणून मी येता आलं नाही. साहेब, आपण हा जो चौथा स्तंभ आपण जे चालवतो, मी खासदारी राहिलेलो आहे, आज आमदार म्हणूनही काम बघतोय. आत्ताची पत्रकारिता साहेब फार महत्वाच्या, आपण म्हणतो ना, एका टर्नवर उभी आहे. आपण जसं दाखवाल तसंच राजकारण लोक बघणार आहेत, आपण जसं दाखवाल तसेच खेळाडू तयार होणार आहेत, आपण जे दाखवाल तसंच सरकार चालणार आहे. म्हणून एक लोकप्रतिनिधी म्हणून मला असं वाटतं आपण परसेप्शन जे काही तयार करताना करतो आपण सगळे, त्याच्यामध्ये लोकप्रतिनिधी आहे साहेब, त्याच्यावरती आपलं भविष्य अवलंबून आहे. खरं भविष्य पत्रकारितेवर अवलंबून आहे. आपण जो आरसा दाखवत आहे, आपण जो परसेप्शन दाखवत आहे साहेब, तो परसेप्शनच उद्याची पिढी घडवणार आहे. ते कधीतरी कुठल्या तरी एका पुस्तकात मी वाचलं होतं की पत्रकारिता हल्लीची कशी झाली आहे की the operation is successful but the patient is dead. हे अर्थ आपल्याला सगळ्यांना कळला असेल, तो अर्थ माझ्यावर लावू नका. 10 वर्ष पराभवानंतर मी आज कसा कसा तोरसकर साहेबांना माहिती आहे, त्यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी इथपर्यंत आलो. पण ह्या परसेप्शन वॉरमध्ये जसं आपण पाकिस्तान आताच्या युद्धामध्ये पाकिस्तान एक परसेप्शन तयार करत आहे, ज्याचा आधार न्यूयॉर्क टाइम्स घेतोय. जगाचा मीडिया भारताच्या विरोधात काय आहे हा भाग वेगळा आहे, पण जगाच्या मीडियामध्ये आज पाकिस्तान पॉवरफुल दाखवलं जात आहे, इंडियाच्या तुलनेमध्ये दाखवलं जात आहे, हे कुठेतरी आपल्याला लागतं. आणि जगच तसं झालंय, सोशल मीडिया असू दे किंवा आज कुठलीही पत्रकारिता असू दे साहेब, आपला देश जिंकला पाहिजे, आपलं राज्य जिंकलं पाहिजे. हाच माझ्यासारख्या माणसाकडे एक दृष्टिकोन आहे बघायचा राजकारणाकडे आणि पत्रकारितेकडे. आपण हे सगळं करा, आपण जुने जाणत्यात, माझ्या वया एवढं आपलं अनेकांचा त्याच्यामध्ये अनुभव असेल. आणि माझी खरोखरच आपले अनेक पत्रकार मित्र आहेत, त्यांना मी सांगतो की पत्रकारिता केव्हा जिंकेल माहिती ना, जेव्हा देश जिंकेल. आम्ही राजकारणी रोज हरत असतो, कदाचित पत्रकार आम्हाला रोज हरवत जरी असतात पण कधी ना कधी जिंकवत पण असतात. तुमच्यावरच सगळं अवलंबून आहे, कारण का it is all about perception. आपण परसेप्शनमध्ये राहणारी लोक आहोत. आज निलेश राणे माईकवर असा बोलतोय ते परसेप्शन आहे, पण बंद खोलीत कसा असतो ते खरं आहे. म्हणून आपण जे दाखवणार आहात त्याच्यावरतीच आमची पुढची पिढी ही तयार होणार आहे. आणि म्हणून मी जसं मी बोललो नाईक साहेबांच्या बरोबर अनेक राणे साहेबांचे आणि त्यांचे मी पत्रकार असताना त्यांचे इंटरॅक्शन बघायचो की एक मंत्री एक सिनियर पत्रकारांशी कसं बोलतात. तेव्हाची पत्रकारिता नाईक साहेब अतिशय गमतीशीर होती, म्हणजे तुमचं आणि राजकारण्यांचं एक नातं वेगळं होतं, एक घरोबा होता. आता मी काय बोलत नाही, पण वाईट आहे असा इथलाही काय भाग नाही. पण कुठे ना कुठेतरी जसं आपण म्हणतो ना, निलेश तू पहिला आत्मपरीक्षण कर मग तू जिंकशील, असं कुठे ना कुठेतरी जर प्रत्येकाने आत्मपरीक्षण केलं, आपला देश आहे ना, मग तो डोनाल्ड ट्रम्प ठरवणार नाही, आपण ठरवणार अमेरिकेत काय होतं ते. असा एक परसेप्शन, असा एक देश आपण तयार केला पाहिजे आणि त्याच्यासाठी आपलं राज्य, आपण सगळे योगदान आपल्या ह्या राज्यासाठी देऊ. आपण ही संघटना दिमागदार पद्धतीने चालवता. आपले सगळे इकडचे पदाधिकारी सगळे, मी खरं तर बाहेरून आलेल्या सगळ्यांचंच मी मनापासून स्वागत करतो. कधी पुढच्या वेळेस आलात तर मला संधी द्या, तुमच्या अगोदर मी येईन, आज तुमच्या नंतर मी आलो म्हणून मला पुढच्या वेळेस देशमुख साहेब आपणही संधी द्यावी. खरं तर हा हॉल माझ्याच मतदारसंघात आहे, तर कधी म्हणजे ही सगळी टीम, तोरसकर साहेबांचं तर प्रेम आहेच आमच्यावर. कुठलीही गोष्ट साहेब ह्या संघाला लागली, संघटनेला लागली तर निलेश राणे आपल्या संघटनेचाच एक भाग आहे असं समजा आणि माझ्यावर आपण हक्काने कुठली जबाबदारी दिली तरी मी 100% ती पूर्ण करीन. आपण आपली कार्यकारिणी सुरुवात करावी आणि मी परत एकदा माफी मागतो, मध्येच आपल्याला कट केलं. आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा असू देत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live news करिता. पाहत रहा DBC live news.